नमस्कार भिवंडीकर, आपल्यासाठी एक कविता सादर करतो, ट्राफिक वर आहे. मित्रांनो, भिवंडीची ट्राफिक लई गोल आहे. भिवंडीच्या ट्रॅफिकचा विषय लई खोल आहे. काल्हेरवरून जा, खारेगावरून जा, काल्हेरवरून जा, खारेगावरून जा, भयंकर ट्रॅफिक असणार आहे. म्हणून सांगतो, भिवंडीची ट्रॅफिक लई गोल आहे. भिवंडीच्या ट्रॅफिकचा विषय लई खोल आहे. काल्हेरवरून गेलो, नशिबाने पोचलो तर अर्धा तास. काल्हेरवरून गेलो, नशिबाने पोचलो तर अर्धा तास. आणि अडकलो तर आणि अडकलो तर पाच तास सहा तास, पाच तास सहा तास. म्हणूनच बोलतो, भिवंडीची ट्रॅफिक लई गोल आहे. भिवंडीचा विषय लई झोल आहे. खारेगावरून गेलो तर पोचण्याची गॅरंटी आहे. खारेगावरून गेलो तर पोचण्याची गॅरंटी आहे, पण वेळ मात्र पण वेळ मात्र दोन तास तीन तास, दोन तास तीन तास. म्हणून बोलतो, भिवंडीचा विषय लई खोल आहे. भिवंडीची ट्रॅफिक लई झोल आहे. ट्राफिक ट्राफिक ग्रस्त भिवंडीकर. तर मित्रांनो, ही खास आपल्या भिवंडीसाठी ही कविता आहे. आपल्याला कशी वाटली कमेंट करून सांगा आणि आवडली तर संपूर्ण भिवंडीमध्ये फैलवून टाका, कारण की भिवंडीची ट्रॅफिक लय झोल आहे भावा, खूप झोल आहे. <laughs>